भाऊन माझा बाई तो हाय न म्हणी वाग, पाठीशी राहीन उभा हयाचे न उपकार. पाठीशी राहीन उभा हयाचे न उपकार. बहीण भावाची तिथं गोड न मारामारी, तिथं गोड न मारामारी. बहीण सासरी गेल्यावर, बहीण सासरी गेल्यावर आठवण येती भारी. बहीण सासरी गेल्यावर आठवण येती भारी. बहीण भावाला खेळयाचा न नाद भारी, खेळयाचा न नाद भारी. तिथं सूर काय पारंबी, तिथं सूर काय पारंबी खेळतीन झाडावरी. तिथं सूर काय पारंबी खेळतीन झाडावरी. मोठा त्योत भाऊ बहिणीला बोलन गोड, बहिणीला बोलन गोड. ते लहान बहिणीला, ते तर लहान बहिणीला हाय रुसयाची खोड. ते तर लहान बहिणीला हाय रुसयाची खोड.